फरार नक्षली नेता तुलसी उर्फ दिलीप महतो यवतमाळ पोलिसांच्या जाळ्यात. 19 फेब्रुवारी 2025. झारखंडमध्ये गंभीर गुन्हे करून फरार असलेला नक्षली नेता तुलसी उर्फ दिलीप महतो यवतमाळ पोलिसांनी यशस्वीरित्या अटक केली आहे. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली ही महत्त्वपूर्ण कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीवर आधारित अटक. गुप्त माहितीच्या आधारे महतो हा यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा उमरी येथे लपल्याची खबर पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने आरोपीचा शोध घेतलाय. अखेर स्टोन क्रशर परिसरात त्याचा ठाव ठिकाणा मिळताच पोलिसांनी नियोजनबद्ध छापा टाकून त्याला अटक केली आहे. खोटी ओळख सादर करण्याचा प्रयत्न. अटकेच्या वेळी महतोने बनावट आधार कार्ड सादर करून आपली ओळख लपवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या संशयास्पद हालचालीमुळे पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले. चौकशीत त्याने स्वतःची खरी ओळख कबूल केली आणि झारखंडमधील नक्षलवादी कारवायांमध्ये सहभाग असल्याची पुष्टी केली आहे. महतोची नक्षली कारकीर्द आणि गुन्हेगारी इतिहास. तुलसी उर्फ दिलीप जेठू महतो, वय वर्ष 47, 1993मध्ये झारखंडमधील नक्षलवादी संघटनेत भरती झाला. 1997मध्ये त्याला भीतिया दलमचा विभागीय कमांडर बनवण्यात आला. त्याने अनेक पोलिसांवर हल्ले, खंडणी व सरकारी मालमत्तेची तोडफोड यासारखे अनेक गुन्हे केले आहेत. झारखंड पोलिसांच्या नोंदीनुसार त्याच्यावर किमान 7 गंभीर गुन्ह्याचे आरोप आहेत. झारखंड पोलिसांशी समन्वय. यवतमाळ पोलिसांनी झारखंड पोलिसांशी संपर्क साधून आरोपीच्या ओळखीची पडताळणी केली. झारखंडमधील हजारीबाग आणि अंगो पोलीस ठाण्याशी समन्वय साधून त्याच्या गुन्हेगारी इतिहासाची खातरजमा करण्यात आली. या कारवाईत सहभागी पोलीस पथक. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता आणि अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साजिद नाईक, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस शिपाई रवी नेवारे, राज कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. यवतमाळ पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने एक मोठा टप्पा गाठण्यात आलाय.
त्याने आपल्याला बघू, आपल्याला तर काय माहिती नाही अजून. ते तर एकटे आलं म्हणतात, ते एकटं आलं.
त्यांनी चौकशीत सांगितलंय का की आहे का?
काय सांगितलं?
आणखी त्याचे
आणखी कोणी नाही. त्यामुळे डिटेलमध्ये त्यांना संपूर्ण इंट्रागेशन केले. ते पूर्ण डिटेलमध्ये काय काय झालेलं आहे ते सांगितलं, पण आणखी कोणी नाही म्हणून सांगितलं.
हिला अटक केव्हा झाली सर?
अटक म्हणजे आपण रात्री त्यांना आपल्या ताब्यात घेतले आणि आता ते कोर्टमध्ये प्रोड्यूस करून त्यांच्या प्रोसेस चालू होतात. आपल्या जिल्ह्यामध्ये काही गुन्हे नाही आहे, त्यांच्याकडे भरपूर वॉरंट्स आहेत. 10 स्टँडिंग वॉरंट्स ते तिकडच्या कोर्टने काढले. तिकडे आपला 6 गुन्हा दाखल आहे झारखंडला.
त्याच्यामध्ये 302चा पण गुन्हा आहे.
307चा गुन्हा आहे.
302 बी आहे.
हे सर, यांनी प्रतिकार वगैरे केला सर?
302 पण आहे.
तुम्ही अटक करत असताना प्रतिकार केला यांनी काही? त्याच्याजवळ वेपन वगैरे होते का याच्याजवळ?
नाही, इथे काय नाही, काही प्रतिकार पण नाही केले. त्यांना कल्पना पण नाहीये की आपल्याला डाऊट आले म्हणून. आपण नॉर्मली चौकशीसाठी बोलवले, आपण पूर्ण त्यांना विचार केले, विचारपूस केले. आपण फिर पहिले तिकडून व्हेरीफाय केले, इसम हे की नाही, त्यांचे डिटेल घेतले त्यांना. तेव्हा आपल्याला आपण तेव्हा विचार केले चांगल्या पद्धतीने, तेव्हा ते कळवले की मी होता म्हणून पूर्ण
शस्त्र वगैरे जप्त केले?
आता यांच्याकडे काही शस्त्र नाही. ते आले, पडून आले. तर 20 वर्षापासून एक नॉर्मल लेबर म्हणून काम करताय, काय नाही, ते तिकडे सोडून आले सर्व.
दीपक यांगड, SAHASIK NEWS 24, यवतमाळ.